मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट. Ready, start. महोदय, परिच्छेद. आपले दिनांक 11 मार्च 2012चे पत्र मिळाले, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. परिच्छेद. आपल्या पत्रात आपण ज्या मालाची मागणी केलेली आहे त्याचे उत्पादन आम्ही नुकतेच बंद केले आहे, कारण त्यासाठी जो कच्चा माल लागतो त्याला इतर राज्यातून चांगल्या किमतीस बरीच मागणी येऊ लागली आहे. त्यामुळे या राज्यात तो दिवसेंदिवस महाग होत असून त्याचे आजचे भाव आम्हाला परवडण्यासारखे नाहीत. किंबहुना इतर राज्यातील वाढत्या मागणीमुळे चढ्या किमतीत देखील तो माल राज्यात दुर्मिळ होत चालला आहे. या परिस्थितीत उत्पादनासाठी करावी लागणारी यातायात व खर्च आणि त्यातून शेवटी होणारा नफा यांचा सर्व बाजूंनी विचार करून त्या मालाचे उत्पादन बंदच करण्याचा निर्णय आम्हाला नाईलाजाने घ्यावा लागला. शिवाय या बाबतीत दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इतके सगळे करून सवरून मालाचा उठाव ताबडतोब होईलच याची खात्री नाही. तसा तो झाला नाही तर त्यासाठी गुंतवलेले भांडवल तर दीर्घकाळ अडकून पडतेच, पण त्याशिवाय मालही खराब होऊन फायद्याऐवजी नुकसान सोसण्याची आपत्ती निर्माण होते. म्हणून सद्य परिस्थितीत आम्ही आपली मागणी पूर्ण करू शकत नाही. टाटा कंपनीचे सूचना पत्रक सोबत पाठवले आहे. त्यात नमूद केलेल्या कोणत्याही मालाची आपण मागणी केल्यास ती पूर्ण करण्यास आम्हाला केव्हाही समाधान वाटेल. आपला विश्वासू.